नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नादेव यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, येणाऱ्या 16 जानेवारीला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील चालू सीझनचं सर्वात मोठं आणि टॉप नामांकित आणि पारदर्शक मैदान पार पडणार आहे. तब्बल या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं रोख रक्कम बक्षीस 5 लाख रुपये आणि इतरही टॉप नामांकित बक्षीस या मैदानामध्ये आहे. वडगाव इथे हे मैदान पार पडणार आहे. येणाऱ्या 16 तारखेला 5 लाखाचं मैदान वडगाव इथे पार पडणार आहे. या वडगाव या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनललाही डोळ्याचे प्राण फेडेल अशा लढती बघायला मिळणार आहे. तर मंडळी, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये येणाऱ्या 5 लाखाच्या या मैदानामध्ये कोणकोणते नंदी येणार आहे आणि त्या मैदानातील काही टॉप नामांकित नंदीचे पेहरांबाबत खूप काही सारी चर्चा चालू आहे. या नंदीसोबत हा नंदी पळणार, या नंदीसोबत तो नंदी पळणार, अशी बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये खूप चर्चा चालू आहे. पेहऱ्यांबाबत खूप अशी चर्चा चालू आहे. तर मंडळी, सर्वात जास्त चर्चा चालू आहे येणाऱ्या 5 लाखाच्या मैदानातील बकासूरच्या पेहऱ्यांबाबत. आपण बघतो सोशल मीडियावरती बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बकासूरच्या पेहऱ्यांबाबत येणाऱ्या 5 लाखाच्या मैदानातील खूप काही सारी चर्चा चालू आहे की कोणी म्हणतं बकासूरसोबत हा नंदी आहे, कोणी म्हणतं बकासूरसोबत तो नंदी आहे. तर आपण बघतोय काही म्हणतात की बकासूरसोबत हा रणजित सरनेमाळकर यांचा हिंद केसरी सर्जा आहे. काही म्हणतात की बकासूरसोबत हा बिंजोरचा बादशाह मथुर 1001 आहे. काही म्हणतात की बकासूरसोबत भुंगा आहे. काही म्हणतात की बकासूरसोबत दुसरा अनेक शिरसोडीचे रायफल आहे. तर मंडळी, नक्की बकासूरसोबत कोणता नंदी असू शकतो येणाऱ्या 5 लाखाच्या वडगाव या मैदानामध्ये आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. बाकेडॉनच्या पेहराचा कोणी अंदाजे लावू शकत नाही. बाकेडॉनच्या पेहऱ्याचा मैदानामध्येच आपल्याला धप्पा बघायला मिळतोय बघा. तर मंडळी, बकासूरच्या पेहऱ्याची चर्चा खरंच चालू झाली म्हणजेच वडगावचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पळाली होती मायबे आणि बकासूर. त्या मैदानामध्ये मामांनी मुलाखत दिली होती. वैभव मामांनी सांगितलं की येणाऱ्या त्याच फाटीवरती, वडगाव फाटीवरती मैदान पार पडणार आहे 5 लाखाचं. पुढच्या 5 लाखाच्या मैदानामध्ये बकासूरचा असा पेहरा असणार आहे की बकासूर त्या नंदीसोबत एकच वेळेस पळालेला आहे आणि तो पेहरा आपल्याला येणाऱ्या 5 लाखाच्या मैदानामध्ये बघायला मिळेल, असे वैभव मामा बोलले होते. तेव्हापासून खरं तर बकासूरच्या पेहऱ्याची खूप सारी चर्चा चालू झाली. तर मंडळी, बकासूरसोबत बैलगाडी शर्यत क्षेत्रातील जे काही टॉपचे नंदी आहे ना, बरेचसे असे एक एक वेळेसच पळालेले आहे. मथुर झाला, शिरसोटीचा रायफल, घरनिकीचा राजा, अनेक नंदी, बुलढाणा एक्सप्रेस, बाब्या, भुंगा, अनेक नंदी बकासूरसोबत जे काही टॉप नंदी एक एक वेळेसच पळालेले आहे. तर मंडळी, त्यामधीलच बकासूरच्या पेहऱ्याचे खूप सारे काही चर्चा चालू आहे आणि आत्ताचं मैदान पार पडलं बघा.
बकासुर आणि सर्जा पळाले. त्या मैदानामध्ये बकासुर आणि सर्जाने पळून पब्लिक साईडने एक नंबर पटकवला. जे काय सर्जाचं नियोजन करतात वैभव कदम, वैभव कदम यांनी सांगितलं की लवकरच एक मोठा धमाका बघायला पुन्हा एक मिळेल. बकासुर आणि सर्जा लवकरच एकत्र पळताना दिसेल. आणि त्यानंतरही भरपूर काही चर्चा चालू झाल्या अशा प्रेक्षकांच्या कमेंट की बकासुर आणि सर्जा येणाऱ्या मैदानामध्ये 5 लाखाच्या मैदानामध्ये एकत्र पळणार. त्यामुळे बकासूरच्या पेहऱ्याची खूप सारी चर्चा चालू झाली. पण मात्र बकासूरचा पेहरा फिक्स झालेला आहे. आणि वैभव मामाने मागच्याच 5 ते वडगाव मैदान पार पडलं त्या मैदानामध्ये सांगितलं की बकाटवानचा पेहरा फिक्स आहे. पण वैभव कदम यांनी सांगितलं की बकासूर आणि सर्जा पुन्हा लवकरच एक मोठ्या मैदानात धमाका बघायला मिळेल. त्यामुळे कुठेतरी बकासूरच्या पेहऱ्यांबाबत शरद शौकीन कन्फ्यूज होते की बकासूरचा पेहरा कोणता असेल आणि कोणता पेहरा बघायला मिळेल हे यामध्येच शरद शौकीन कन्फ्यूज होऊ राहिले. वैभव कदम यांनी सांगितलं की लवकरच धमाका बघायला मिळेल आणि वैभव मामा यांनी सांगितलं की बकासूरचा पेहरा एक वेळेस पळालेली जोडी पुन्हा पळणार. यामध्येच मग बकासूरच्या पेहऱ्यांचं काही समजना झालं कोणालाच. तर मंडळी, बकासूरचा पेहरा असा असणार आहे की तो लपूनच असतो प्रत्येक मैदानामध्ये आणि मैदानामध्ये धप्पा आपल्याला बकॅटवानच्या पेहऱ्याचा असतो. खरं तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मथुर आणि बकासूर पळणार, शिरसोडीचा रायफलही पळू शकतो. पण मंडळी, मथुर आणि बकासूर 16च्या मैदानामध्ये पळणार नाही, पुढे पळेल पण 16च्या मैदानामध्ये जोडी एकत्र नाही पळणार. तर आताच शिरसोडीचा रायफल यांच्या मालकाने सांगितलं की लवकरच बकासूर आणि आपला लाडका रायफलही दिसेल. पण यामध्ये कन्फ्यूज झाले, रायफल आणि बकासूर येणाऱ्या मैदानामध्ये असू शकते असं प्रेक्षकांचं मत आहे. म्हणजेच बकासूरच्या पेहऱ्याचं खूप सारी काही चर्चा चालू आहे. प्रत्येकाला वाटतं हा पेहरा असू शकतो, हा पेहरा असू शकतो. पण जेव्हा मैदानामध्ये बकेटवान येईल ना तेव्हाच आपल्याला समजेल बकेटवानचा पेहरा कोण आहे. पण मामा जेव्हा बोलले की मुलाखतीच्या माध्यमातून बकासूरचा एक नवीन पेहरा असणार आहे आणि एक वेळेस ती जोडी पळालेली आहे. जे काही त्यांनी बाईट घेतले ते बोलले होते की टॉपची असणार, पण मामा म्हणले नाही की एक वेळेस पळालेली आहे जोडी आणि तीच जोडी पळताना दिसेल. तर एक वेळेस पळालेली जोडी म्हणजेच बरीचशी आहे, पण एक अंदाजित पेहरा असू शकतो बघा. हा पेहरा जास्तीत जास्त करून शक्यता आहे बकॅटॉन सोबत पळताना शिवराज इंगोले यांचा 001 लखन. लखन आणि बकासूर एका मैदानामध्ये पळाले होते बघा. कुठं सभापती केसरीला. सभापती केसरीला ही जोडी पळाली होती आणि गाडी मैदानामध्ये चांगलीच पळते. त्या मैदानामध्ये पब्लिक साईडने फायनलला एक नंबर ह्या गाडीने पटकवला होता बकॅटवानने आणि 001 लखनने. यो जास्तीत जास्त शक्यता आहे बरं का येणाऱ्या 5 लाखाच्या मैदानामध्ये बकॅटवानच्या पेहऱ्याची. आपण फिक्स म्हणू शकत नाही की बकॅटवानचा हा पेहरा आहेच आणि फिक्स असणारच. जेव्हा आपल्याला धप्पा बसणारा मैदानामध्ये बकॅटवानचा पेहराचा तेव्हाच समजायचं की बकासूरचा पेहरा आज फिक्स आहे. जेव्हा एका जोट्यात गाडी काटायला झोपायला येईल तेव्हाच नक्कीच अंदाज आहेच. आणि प्रत्येकजण म्हणतो हा पेहरा आहे, प्रत्येकजण म्हणतो तो पेहरा आहे.
पेहरा कोणताही असू शकतो, सर्जाही असू शकतो, शिरसोडीचा रायफलही असू शकतो, घररिंगचा राजाही असू शकतो आणि कोणताही पेहरा असू शकतो. पण जेव्हा मैदानामध्ये येईल ना बकासूरचा पेहरा तेव्हाच समजेल. आपण बघितलं पुसेगावला कसा बकासूरच्या पेहराचा आपल्याला धप्पा बसला. राजा सर्जा आणि बकासूर हे फिक्स झालते, पण मात्र मामाने सांगितलं की हा पेहरा नाही. तसाच कुठंतरी मैदानामध्ये बकासूरच्या पेहऱ्याचा आपल्याला धप्पा बसतोयच. तर बघूया येणाऱ्या मैदानामध्ये कोण पेहरा असेल. पण मात्र बकासूरचा पेहरा हा 001 लखन शिवराज इंगोले यांचा नक्कीच आणि जास्तीत जास्त दाट पेहरा असण्याची शक्यता आहे. तर मंडळी, नक्कीच हा पेहरा जर असला तर गाडी गुलाल घेईलच आणि गाडी चांगलीच पळेल. तर बघूया, 16लाच कळेल आपल्याला बकासूरचा पेहरा कोण असणार. त्यामुळेच हे काय आपण व्हिडिओ बघतोय यामधील काही पेरे असू शकतो, अंदाज असू शकतो, पण एक अनिस्ता अंदाज आपण लावू शकतो, हा पेहरा असू शकतो. बाकेडॉनच्या पेहऱ्याचा अनिस्ता आपण एक कल्पना करू शकतो की हा पेहरा असू शकतो. पण जेव्हा गाडी मैदानामध्ये येईल ना तेव्हाच समजेल की पेहरा फिक्स आहे. कारण की बकासूरचं नियोजन हे पूर्ण लपून आणि चांगलंच फिट्ट आणि घट्ट असतं आणि मैदानामध्ये बकासूरच्या नियोजनाचा धमाका असतोय. तर तुम्हाला काय वाटतं, बकासूरचा पेहरा येणारा 5 लाखाच्या मैदानामध्ये कोणता असेल आणि कोणता पाहिजे, बकासूरसोबत कोणता नंदी चांगला पळेल येणाऱ्या 5 लाखाच्या मैदानामध्ये त्या फाटीवरती, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. व्हिडिओ आवडला तर एक नक्कीच लाईक करा. धन्यवाद.